त्या दिवशी शाळेत शिक्षकांनी मुलांना विचारलं, भारताचा इतिहास इतका समृद्ध का मानला जातो? सगळे मुलं शांत झाली, पण गोलूच्या मनात मात्र उत्सुकतेची वादळं उठली. इतिहास म्हणजे नेमकं काय? राजा महाराजा, किल्ले की अजून काही? तो परत एकदा धावत गेला ज्ञानकाकांच्या वाड्यात. पहिली गोष्ट, गोलूने विचारलं, काका, इतिहास म्हणजे नेमकं काय? काका स्मित करत म्हणाले, इतिहास म्हणजे आपल्या पूर्वजांची कहाणी. त्यांनी केलेले पराक्रम, त्यांनी उभारलेल्या संस्कृती, त्यांनी दिलेलं ज्ञान हेच इतिहासात साठलेलं असतं. उदाहरणार्थ, तुला माहीत आहे का सिंहगड किल्ला का प्रसिद्ध आहे? गोलूने मान हलवली. काका पुढे म्हणाले, सिंहगडाच्या लढाईत तानाजी मालुसरे यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. शिवाजी महाराज म्हणाले होते, गड जिंकला पण सिंह गेला. हे वाक्य आजही धैर्याची ओळख आहे. गोलूची वहीतील नोंद: सिंहगडाची लढाई, तानाजी मालुसरे यांचा पराक्रम. दुसरी गोष्ट, काका म्हणाले, इतिहासात फक्त युद्ध नाहीत, प्रेमाच्या आठवणीही आहेत. ताजमहाल माहिती आहे का तुला? गोलू म्हणाला, हो, पण त्याची गोष्ट माहीत नाही. काका सांगू लागले, मुघल बादशहा शहाजहानने आपल्या पत्नी मुमताजच्या आठवणीत ताजमहाल बांधला. तो आज जगातील 7 आश्चर्यांपैकी एक आहे. त्याचा शुभ्र पांढरा संगमरवर म्हणजे जणू प्रेमाचं अमर रूप. गोलूची वहीतील नोंद: ताजमहाल, शहाजहानने मुमताजसाठी बांधलेलं प्रेमाचं प्रतीक. तिसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराज. गोलूने हळू आवाजात विचारलं, काका, सगळेजण शिवाजी महाराजांचं नाव घेतात, ते इतके महान का? काका अभिमानाने म्हणाले, शिवाजी महाराज हे केवळ राजा नव्हते, तर लोकांचे रक्षक होते. त्यांनी स्वराज्य उभारलं, म्हणजेच लोकांच्या हितासाठी असलेलं राज्य. त्यांनी किल्ले उभारले, आरमार बांधलं आणि लोकांना न्याय दिला. त्यांचं एक वाक्य लक्षात ठेव, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. गोलूची वहीतील नोंद: छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे संस्थापक, लोकांचे रक्षक.
चौथी गोष्ट, प्राचीन भारताचं ज्ञान. काका पुढे म्हणाले, भारत फक्त युद्धानेच महान झाला नाही, तर त्याच्या ज्ञानामुळेही. प्राचीन भारतात नालंदा विद्यापीठ होतं, जेथे जगभरातून विद्यार्थी शिकायला येत. शून्याचा शोध आर्यभट्टाने लावला. आयुर्वेद, योग, गणित, खगोलशास्त्र या सगळ्याचं केंद्र भारतच होता. गोलूचे डोळे चमकले. म्हणजे आपल्या देशाने जगाला ज्ञानाचं देवा दिलाय. वहीतील नोंद: नालंदा विद्यापीठ, आर्यभट्ट, प्राचीन भारताची ज्ञान परंपरा. ज्ञानकाका म्हणाले, गोलू, इतिहास म्हणजे फक्त भूतकाळाची आठवण नाही. तो आपल्याला शिकवतो, धैर्य तानाजीसारखं असावं, प्रेम ताजमहालासारखं शाश्वत असावं, नेतृत्व शिवाजी महाराजांसारखं असावं आणि ज्ञान प्राचीन भारतासारखं खोल असावं. इतिहास जाणणं म्हणजे स्वतःची ओळख समजून घेणं. गोलू वहीत लिहिताना मनाशी म्हणाला, माझा इतिहास म्हणजे माझं सामर्थ्य आहे. पुढच्या भागात आपण जगातील वेगवेगळे देश, त्यांची राजधानी आणि जगभरातील आश्चर्यकारक गोष्टी शिकणार आहोत. जगाच्या नकाशा.